कथेचं नाव इसारत, लेखक अशोक कोकाटे. वशा बुरडाच्या बायकोनं नवऱ्याच्या अंगावरलं वाकळचं बोतार वडलं आणि ती म्हणाली, अव उठा की आता व, अव अंगणावरनं ढुंगणावर किरण पडली ती की व, अव उठता का नाही? जांभया देत वशा उठला. तिची भणा रातभर डोळ्याला डोळा नाही, आता कुठं डुलका लागला तवर तुझ्या भणा. अव अव पोरगी तापानं फणफणती याव, अव कसं कळना तुम्हाला? हिरा असं म्हणाली. हत्याच्या मारे, दुखण्यानं तर नुसती पाठ धरली या. अगं तिच्या डोक्यावर मिठापिठाची पट्टी ठेव जरा. अहो ते सगळं करून झालं यावं, अहो काय बी कमी नाही बघा. तिला डॉक्टराच्यात न्यायला पाहिजे. उठा, उठला का? अगं बया, मोकळं उठून काय करू मी? दवाखान्याची पायरी चढायला पैका न ग का? अहो मग काय रातच्याला हात हलवीत आला असं का व? अगं बाये, रातचा सगळा हिसाब चंद्रमास्तरकडं आहे. या जावा तर मग, काय फेडतील ते पैसे घेऊन शान या, जावा तुम्ही. हिरा असं म्हणाली. बरं बरं, हा तसंच करतो, चंद्रमास्तरकडे जाऊन येतो, वशा असं म्हणाला आणि अंगाखालच्या अंगावरच्या बोथराची घडी घालायला लागला. अगोदर तोंड धुवा, उठा, हिरा असं म्हणाली. अगं मिसरी बिसरी देशील का नाही? तुझी भणा उठल्यापासनं तोंडाचा पट्टा चालू आहे नुसता तुझा, दे. हिरानं चुलीच्या भानुशीवरली मिसरीची डबी दिली. वशानं तिथं हातावर बारीक करून उभा आडवा सपाटाच लावला. दोन चार अंगणातनं नाल्यात पिचकाऱ्या टाकल्या. तवर बायकोनं गरम पाण्याचं डिचकं आणून दिलं. हं घ्याई, अनावरा लवकर. वशानं डिचकं उचललं. दारातल्या दगडावर जाऊन खळाखळा चुळा भरल्या. तोंडावर आडवं तिडवं पाण्याचा हात मारलं. नरड्यात बोटं घालून वकाऱ्या काढल्या. रातभर जागरणानं पित्त वाढतं, शाक भात पचत नाही. वकाऱ्या काढल्यावर जरा बरं पडतं म्हणून पुन्हा तोंडात बोटं घातली. काय पडना झाल्यावर खाकरून चुळा भरल्या आणि कमरेचा टॉवेल सोडून तोंडावरनं फिरवला. आणि एवढ्यातच रामानाना दारात उभा राहिला. अगं रामानाना, का गा सकाळ सकाळी हा? वशास म्हणाला. आलूया तुझ्याकडंच.
माझ्याकडं? अहो काय गरीबाकडं काम काढलं? अरे वशा लेखा, अरे कोण जगात श्रीमंत आहे आणि तुला तर काय कमी आहे र? हा, हे खोपाट भरून पोर आहे की का? रामानाना असं म्हणाला. हा, तेवढी श्रीमंती माझ्या खोपट्यात मागवत नाही बघा. हा या बसूया या. वशानं पोत्याचं बारदांड दांडीवरनं खासकन वडलं आणि आईस पैस अंगणातच हातरलं. अजून हातरून काढली नाहीसा वाटतं आ? रामानानानं असं विचारलं. अगा रामानाना, आता उठलूया. अरे का र, उशीर का केलासा? अगा रातभर डोळ्याला डोळा नाही. म्हणजे र का? रामानानानं विचारलं. रातच्याला तळकराच्या वाडीवर लगीन वाजवायला गेलतो, वशा इवळतच म्हणाला. असं वय, बर. हा, आता काय लगीन सराय तुमची, चैनीचं दिस लोकांचं तुमच्या. हा, अहो कसली व चैनी, अहो पोटावर दिस काढावं लागते ती आणि इसारत अंगावर फिरती या. अरे वशा, बर मी पण इसारत घ्यायला आलोया. हा, रामानाना असं म्हणाला. कसली गा? वशा सरळ बसून म्हणाला. नानग्याचं लगीन ठरवलं या. वशाला आनंद झाला. बरं झालं, पोरगी दवाखान्यात न्यायला येळ निघल, हटकून गिराईक मिळत नाही. पण रामानाना सारखा देवाच्या गुणाचा माणूस सकाळ सकाळी दारात आला या. आता थोडीफार इसारत देईल, त्यात पोरगीचा दवाखाना भागल. म्हणून वशा मनोमनी समाधानी झाला. बर, नवरी कुठल्या गावची म्हणायचं? कोळ गावची आहे, हाय पाहुण्या पैतलीच, आज जुन्याचं नवं करायचं, रामानानानं असं सांगितलं. हातापायानं धड आहेच तवर सुना घरात आल्या त्या, आता नाना तुझं निवांत हाय बघ. हा, वशा असं म्हणाला. अरे वसंता, अरे निवांत कसलं, आपलं कर्तव्य चुकवायचं नाही. उद्याचं कुणाचं कुणाला घावलं या. आपलं ज्याच्या चुलीचं लाकूड त्याच्या भानुशीवर असलं म्हणजे बरं बघा. हा, ते पण बराबर आहे खरं. अगं ये 2 कप चहा आण. वशानं अशी ऑर्डर सोडली. हा कशाला आता चहा, आताच घेऊन आलतो. अहो असू द्या की, अहो आमच्या घराला धादा येत आहे वय तुम्ही. बरं वशा, तुझ्या फडाची सुपारी किती सांग अगोदर? रामानानानं असं विचारलं. अहो आता तुम्हाला काय लय सांगतो यावी हा, तरी पण व्यवहारानं चोख असलेलं बरं. कसं?
अहो रामानाना, हे बघा, पहिल्यासारखं दिस राहिलेलं नाही तो बघा आता. मजीर हा? रामानाना आश्चर्यानं म्हणाला. अहो नाना, अहो तुम्हाला तर माहिती आहे की अहो फडातला योग ना योग गडी आडून पैसे मागतो बघा. आणि त्यात काय झालं या, आमचा पहिला फड फुटला, गडी पांगलं, आणि ती आता तर बेंजो का फेंजो पार्ट्या निघाल्यात, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि म्हणून तर आमच्यासारख्यांच्या फडात कोण थांबू नाही बघा. त्यांचं तासावर पैसा असत्यात आणि आमचं मग दिवसाच्या बोलीवर. अरे वशा, अरे तरी बी बँडा बिगर लग्नाला शोभा नाही बघ. रामानाना असं म्हणाला आणि मूळ विषयाला सुरुवात केली. बरं बोल बर वशा, एकदाचा कणका पडू दे. अगं नाना, तुम्ही परक आहे का सांगा बरं. अहो द्या जावा जगरीतीनं, 5-50 कमी करा. आणि काय आहे त्यात एवढं? अहो कवा खळ्यावर आलो तर तेवढ्यात होऊन जाईल. अरे वशा, अरे तुला कवा रिकाम्या हातानं मागं घालवले का? हा सांग बरं तू. मग असं करा, हे बघा 750 द्या जाऊ. वशा असं म्हणाला. म्हणजे वरलं 50 कमी करून 700 द्याचं म्हण की. काय मर्दा, अरे 3 पोरांचे लग्न केले ते, अकावा दुसऱ्याचा बँड सांगितला का र? हा, अहो गावातला पैसा गावात राहावा म्हणून आम्ही तुझ्याकडे यायचं आणि तू आपला हातभर लांबून सांगायचं, हे काय बराबर नाही बघ. अहो नाना, हे बघा तसं नाही व, पर तुम्हाला तर माहित आहे ते कलाट मास्तर आणि ढोलकीवाला जापा पैसे घेत्यात. ए हे बघ, ते काय पण असू दे, मी सरळ 400 देतो बघ. हा, मी आता काय 10-10 कार्य करत बसणार नाही, हे शेवटचं लगीन आहे. अहो नाना, गरीबाला जरा जगू दे की राव, असं नका करू राव. अरे वशा, अरे कधी उपाशी आहे का या गावात तू? हा, असं म्हणून रामानानानं बंडीच्या खिशात हात घातला. हा असं करतो बघ, अनेक 50 वाढवतो आणि घे ही बघ धर ही सारत. पाटील, हे बघा नाना, असं करू नका सा. अहो सगळ्यांच्या हातावर वाईज वाईज ठेवायला लागतं. तुम्ही सरळ 500 करा. हा पाटील असं करा. वशा येऊन असं म्हणाला. काय मर्दा, आ माझी हरजीत बघतोयास? हा हे घे सारत आणि मी आता उठतो. काय येणार घराकडं जरा नोटाक मारायला येतो.
रामानाना असं म्हणाला. वशानं हळूच मान वळवून खोपट्यात बघितलं आणि हळू आवाजात म्हणाला, पाटील, आमचं बिराट बोंबालतं. आमचं रोजचंच नोटक चालू आहे. एक दिवस खाडा नाही बघा. आणि वाजवायला गेलं की काही विचारूच नका. वरात निघाल्यापासून ते परत घरात येस्तोर चालू असतं. हा ख्याक्या करून दोघं बी हसली आणि उठली. ए, मी जरा रामानानाकडे जाऊन येतो, आलोच लगे. वशा असं म्हणाला. हिरा तरा तरा बाहेर आली आणि म्हणाली, अहो पोरगीला दवाखान्यात न्यायला पाहिजे. अहो तुम्हाला काय कळतं का नाही व? अहो पोरगीनं तापानं फनफनती या. ए आलो आलो, तर तू जावर, आलो लगेचच. असं म्हणून दोघं बी निघाली. तोंडावरल्या तोंडावर बायकोला थाप मारून वशा रामानानाच्या मागणं चालत होता. नामातराच्या घरापुढं नाला वाव रुंदावलेला. दोघांनी पण हुई करून उड्या मारल्या आणि रामानाना म्हणाला, लेखा वश्या, अरे कवार तुझी वस्ती सुधारायची? अहो पाटील, अहो इलेक्शन लागल्यापुरतं पुढारी या वस्तीवर येत्यात आणि त्यावर पुढल्या इलेक्शन बिगार मागं पुढा करतच नाहीत. अहो एका पुढाऱ्यानं आपल्या गुराळापातून लाईटचं डाम टाकलं, माहिती आहे ना हो तुम्हाला? आणि म्हणून दुसऱ्यानं स्वतःच्या ढोरांच्या गोट्यापातूर एकाच कामातनं रस्ता न्याला, माहिती आहे तुम्हाला? अहो पर ही 12 बलुतेदारांची वस्ती कुणाला बी दिसली नाही. डांबरी रस्ता राहू द्या, निदान खातिऱ्याचं डबरं जरी भरलं असतं तरी बरं झालं असतं. प्रत्येक वेळेला म्हणतात आम्हाला मत द्या, तुम्हाला पाणी देतो, लाईट देतो. आपण कशाचं काय? अहो नाना, अहो आम्ही पडलो 17 जाती पगडीची लोक. अहो तुमच्यासारख्यांच्या खरकट्यावर जगायचं, तुमच्या सावलीला दिस काढायचं, कुठं मोठ्यांच्या नादाला लागायचं. आमचं हातावरलं पोट, कुठं तर चार गाणी वाजवायचे आणि आमची चूल पेटवायची. काड्याच्या पेटीवरल्या माकडागत आमची तरा. हा असंच ना? रामानानाला हे सगळं कळत होतं, पण कळून न कळल्यासारखं करत होता. रामानानाचं घर आलं आणि बाहेरूनच हाक दिली, रात काय चाललंय? हा पाण्याचा तांब्या आणा. कशाला आता पाणी, इथंच पारावर बाहेर बसूया. लागली जरा आणा, झटका मारून फिरतो माग लगेच. वशा असं म्हणाला. रामानाना घरात गेला. तो त्यानं पाणी आणलंच नाही. तांब्या भरून दारू आणली. वशानं अख्खा ग्लास भरून घेतला आणि डोळं झाकून एकदा तोंडाला लावला आणि ते संपूर्णच तोंड झाकलं आणि डोळं उघडलं. रामानानानं दुसऱ्याच्यानं ग्लास भरायला घेतला, पर हातानंच वशानं नग नग म्हणून टावीलानं तोंड पुसलं आणि निघाला. नाना हे बघा, वरातीच्या टायमाला पण असलीच दारू आणा, म्हणजे काम फत्तेच होतंय बघा. हा बरं वशा, तुझ्या फडात माणसं किती आहेत ते अजून सांगितलं नाही तू. आ आता माझा फड म्हणजे तसा भावकीतल्या माणसांचाच आहे बघा. कलाट मास्तर आणि ढोलकीवाला तेवढेच दोघं बाहेरचे आहेत, नाहीतर आम्ही भावकीतली चौघं. येसुतराळाचं पोर ती ढोल वाजवत ती, त्याला जरा द्यावं लागतं. ते केराचं पोर शिकायला येतं या, हा त्याचं काय त्याचा प्रश्नच नाही. आणि त्यो पोटावारीच आहे. मळीच्या एक दोन बाटल्या आणून ठेवा, मी किशाला आणि नाम्याला सांगून ठेवतो. त्यासनी दारू असली म्हणजे झालं बघा. हा, आणि आमच्या चंद्र मास्तर तेवढा न घेणारा, नाहीतर सगळीच नादी खायते. बरं, आमच्या सावळ्याला जरा सांगून ठेवा, सावळ्याला जरा नाचायचा नाद आहे. अहो ते नुसतं नाचाय पाय बँडात येतं बघा. हा, अरे वश्या, अरे आजकालची पोरं काय आमचं ऐकते ती वय. हा, त्यांनी कोल्हापूरला जाऊन कवाच नटीला इशारा देऊन आली ती या. रामानानानं असं सांगितलं. मग झालं तर योटच काढतो वरातीला बघा. हा, असं म्हणून वशा उठला. तवर हौसा काकून चहा आणला. अरे निघालास काय र, हा चहा तरी घे. हौसा काकू असं म्हणाले. हा हौसा का, आता गार चहा घेतला या, नग आता गरम चहा नग. अरे मुडद्या बायका पोरं माघाई दे तुझी. अरे दारू पिऊन पुटुक दिशी मरून जाशील बिशील. हौसा का, आता कोण आलंय जगायला आणि कोणी नेलं या संगती, उजळलं तो दिवस आपला म्हणायचा. हा, असं म्हणून वशा निघाला. आणि तेवढ्यात त्याला पोरगीची आठवण झाली. अगं रामानाना, पोरगीला दवाखान्यात न्यायला पाहिजे, आणि 50 दे म्हणजे भागल माझं. रामानानानं दणक्याच्या खिशातनं अनेक 50ची नोट काढली. हा हे बघ, आता 100 पोचलं, आता 400 राहिलं बघ. पण आता राहिलेलं 400 वरात घरात आल्यावरच देणार बघ, म्हणजे झालं. हा होय होय चालतंय की. अगं नाना, मी शब्दाला जागणारा माणूस आहे बघा. हे बघ, 7 तारखेचा म्हणजे परवाचा मुहूर्त. हा, सकाळी 10ला नवरा थळपांढरीला जातो आणि त्याच्या अगोदर हजर पाहिजे सा. येते लक्षात? अहो नाना, काळजी सोडा तुम्ही आता. हा, असं म्हणून वशा घराकडे आला. घरात हिरा पोरगी लाडवी धरून डोक्यावरल्या मिठाच्या पट्टीवर ती पाणी सोडत होती. झाली का, झाली का गावकी? अहो पोरगी तापानं फनफनती या आणि तुम्ही गाव हिंडताया, आता काय बोलावं तुम्हाला? अगं आलूया नौका, आलूया ना, असं म्हणून वशानं पाण्याचा तांब्या तोंडाला लावला. काय सुख पडलाय का नाही कुणास ठाऊक. अहो रातच्याला कमी घ्यायची होती जरा, कसं कळत नाही व तुम्हाला? हिरा असं म्हणाली.
म्हणजे आता घेतलेली बायकोला कळलीच नाही, नाही ओळखलं तिनं, बरं झालं असं म्हणून त्यानं कुडत्यानं तोंड पुसलं आणि म्हणाला, चल चल उठ उठ, तुझ्या भणा पोरं उन्हातानातनं सोडतीयास आणि दुखणं लागलं तर काय होईल माग? आ जरा सांभाळायचं लेकराच नाही. बायकोला बडबडत दवाखान्याची वाट संपवली. डॉक्टरानं एक इंजेक्शन केलं आणि तिला गोळ्या दिल्या. दुसऱ्या गोळ्यांची पावती लिहून दिली. त्यात रामानानाची सगळीच इसारत संपली. घरात आल्यावर मोठा प्रश्न पुढ्यात उभा राहिला. तो म्हणजे कलाट मास्तर आणि ढोलकीवाला ठरवायला जायचं कसं? वशा चेतागती झाला. सावळ्या आपल्या दारात शिर्डीला ढाळ चालीत होता. अरे सावळ्या, काय करतोय सर? वशानं विचारलं. आज शिर्डी उपाशी आहे त्यांच्या महारी, घरात कुणाचं शिर्डी व ध्यानच नाही, ढाळ जर आणलं तर. अरे रामानानाच्या धाकट्या पोरग्याची इसारत घेतली या, आणि परवा दिवशी 7 तारखेला लगीन आहे. बरं मग? सावळ्यानं विचारलं. अरे कलाट मास्तरला आणि ढोलकीवाल्याला इसारा द्यायला पाहिजे, वशानं सांगितलं. अरे मग दे जा की, जा जा, सावळ्या म्हणाला. अरे पण त्यांच्याकडे जायला पैसे नाहीत र, म्हणून तर तुझ्याकडे आलोया. माझ्याकडे कुठला गा? आणि रामानानानं ॲडव्हान्स दिलं का नाही दिलं? आ? सावळ्या असं म्हणाला. दिलं की, पण वशा अडकळला. अरे मग ये जा की, जाऊन जा, द्या जा. अरे अरे शालीला मगाशी दवाखान्यात नेलती आणि सगळी घेतलेली इसारत संपली. या खाया का सगळ्या कार्यक्रमाच्या इसारती खर्चून टाकतोयास. अरे कवा तुझा नाचरागत संपायचा? आ? सावळा असं म्हणाला. अरे हे असंच राटगाडगं चालायचं, काय करायचं सांग? आ? जन्माला नाचरागत लागलं या. वशा असं म्हणाला. हे बघ, राच्याला मानवात नवरा अडवला तवा 20 रुपये दिल्याला माझ्याकडे आहे ती. अगं पण मी पण सासरवड्याला जायचं म्हणतो या. अरे कशाची लेखा गावं हिंडतोयास? झोप जा जा जरा, गारवाणी जरा, रात्रभर ताटलायस जरा. नाही इलाजानं सावळ्यानं इसाची नोट वशाच्या हातावर घातली आणि म्हणाला, हे बघा, हे समाय गाणं आहे बरं का, लक्षात ठेव, हिसाबाला धर म्हणजे झालं. अरे लका आला का मी पोटाला मोडून खातोया वे? हा इसारत घेतलेल्या कार्यक्रमाचंच गडी ठरवायला निघालो नव का? तुला लक्षात येत नाही का? असं म्हणून वशानं हिराला हाक दिली. अगे हिरे, ऐकलं का? मी गावाला जातोया, पोरीला दवा पाणी येळवर बघ.
वशानं भावकीतल्या गड्यासनी 7 तारखेची सुपारी असं म्हणून सांगण्याची जबाबदारी हे सगळ्यांवर टाकली. मी मी आज आणि उद्या त्यांच्याकडेच मुक्काम करतो आणि परवा दिवशी येरवाळी 8 वाजता त्यासनी घेऊनच येतो. तू आपल्या फडातल्या सगळ्यांना सांग हा, असं म्हणून वशानं कलाट मास्तरच्या आणि ढोलकेवाल्याच्या गावाची वाट धरली. दुसऱ्या दिवशी शालीचा ताप वाढला. डॉक्टरांना दिलेली औषध दिली, पण ताप काय कमीच झाला नाही. दिस कसा तरी गेला, पण रात हिराला वैऱ्यासारखी वाटली. हे भया, हे बघ, डोसक्यावर मिठाच्या पाण्याची पट्टी ठेव. अगे हिरा, लय ताप आहे ना, तर त्या शेरडीच्या दुधाची पट्टी ठेव. ए बाई हिरा, हे बघ, वल्या फडक्यानं अंग पुसून काढ. असं बरंच उपाय माणसं सांगायचे आणि निघून जायचे. पर पोरगीला दवाखान्यात घेऊन जाऊया असं कोण म्हणायचंच नाही. दारुडा वशा येळवर पैसे परत माघारी द्यायचा नाही म्हणून पुढं होऊन कोण खर्चात पडतच नव्हतं. हे I I, आबा कुठं आहे ग? आ आबा कुठं आहे म्हणून शाली विचारायची. गेला या फडातल्या माणसासनी सारं द्याला, त्याचा फड चांदीला पडतोय ना वा. हिरा वशाला शिव्या घालायची. अख्खी वस्ती वेगवेगळ्या जाती धर्माची होती. कोण कुठल्या जाती धर्माचा, कोण कुठनं आला, त्यांचं मूळ गाव काय, त्यातलं कुणाचं कुणाला काय माहीत नव्हतं. पण सगळ्यात एक माणुसकी होती. सगळ्यांचा हातावरलं पोट, पर सगळ्यांचा कणवळा घेऊन ते जगणारी वसाहत. गावच्या गायरानात इंदिरा विकास पत्र या सरकारी योजनेतनं गावकऱ्यांनी सगळ्या उचल्यासनी जागा दिली होती. ज्यानं त्यानं आपापला पोटापाण्याचा धंदा बघत खोपटं शेडवाजा घरं उभा केलेली. अख्ख्या वस्तीत गरिबी होती, पर मनाच्या श्रीमंतीनं सगळी जगत होती. बाया माणसं हिराला आधार देत वशाला शिव्या घालायची. हिरांना पण सांगेल ते उपाय केलत. रातच्याला सावळ्या किशा चंद्रमास्तर वशाच्या दारात रातभर तिथं बसून राहिली. पोरीचं जादा झालं तर हिरा काय करील म्हणून ते काळजीतच होती. अख्खी रात डोळ्याला डोळा नाही. शाली तापानं फणफणलेली, अधूनमधून कणायची आणि मोठी आवळायची. गळ्यात गुडघा घेऊनच उचललं. पोरगीचा ताप काय कमी झाला नाही, उलट हातापायातनं मुंग्या यायला लागल्या. शाली मोठ आवळायला लागली. हिराचा धीर सुटला आणि ती रडायलाच लागली. रडू नकस म्हणून संध्या देवरशानं चुलीत राख घेतली आणि तोंडापुढं अंगाऱ्याची चिमट धरून काय काय मनात पुटपुटला आणि शालीच्या कपाळावर राख फासली. संच्या पातूर पोर खणखणीत होईल म्हणून त्यानं सांगितलं. संत्या बऱ्यापैकी वस्तीत अडगुणाचं सांगत राहायचा, पण त्याच्यावर कुणाचा विश्वासच नव्हता. अशा वेळेला हिराला थोडा धीर आला.
वशाची आजची लग्नाची इसारत होती. तिकडं वाजवायला पाहिजे, इकडं पोरगीचं जादा झालेलं. पुढं आड आणि मागं हिर. एक जण म्हणाला, ए हिराका, पोरगीला कोल्हापूरला न्यायला पाहिजे, नाहीतर काय खरं नाही. ती टायफॉइड का फिपायड काय असतोय ती, त्याच्यावर ताप जाईल आणि पुढं काहीतरी होऊन बसल. तिला पटकन नेली पाहिजे कोल्हापूरला. हिराच्या पायातनं एकदम मुंग्या झाल्या. संत्या देवर्षानं सरासरा माणसं मागं सारली. आपल्या भस्माचा गुण दिसना म्हटल्यावर तो म्हणाला, अरे अरे बघित काय बसलायसा, पोरगीला दवाखान्यात न्यायला पाहिजे. अहो पर तो वशा तरी येऊ द्या, मग घेऊन जावा. धोंड्या वासुदेव असं म्हणाला. अरे ए ए बाबा, त्याला काय डॉक्टरनं काढलाय वे? हा, तो येऊन शान काय हित करणार आहे, पहिला हिला घेऊन चला. सध्या भाजीने असं म्हणाला. हे बघ, हे बघ, तिकडे बघ, तो वशा आला. भैरू डोंबार एकदम म्हणाला, सरा सरा मागे सरा जरा. ए खोळ्यागत नुसतं बघित बसून चालायचं नाही, सर माग. संतो आबा असं म्हणाला. शाली म्हणजे हिराच्या काळजाचा तुकडा आणि तो आता संतो आबानं आडवा धरला होता. हिरान हंबरडा फोडला होता. ए हिराका, हिराका, अगं तुझ्या दंग्यानं सारं गाव जमल, गब्बस थांब जरा. संतो आबा शांततेत म्हणाला. दारात माणसांची गर्दी आणि हिराचा दंगा ऐकून वशा गलीत मटकन खालीच बसला. शालीचं काहीतरी बरं वाईट झालं म्हणून वशाच्या हातापायातनं मुंग्या आल्या. आपण 2 दिवस घरात नाही, पोरगीचं काय झालं कुणास ठाऊक, म्हणून वशा पाय उचलून गल्लीत अंगणात आला. अरे ए भडव्या, ए अरे कुठं गाव हिंडतोयस र, लेका पोरगीचा जापा झाला आ. सावळ्या असं म्हणाला. ए संतो आबा, हे बघ, आता तू जाता शालीभर दवाखान्यात जा, आम्ही जातोय लगीन वाजवायला. हा. नामा शिंदे असं म्हणाला. अरे लखा, अरे अरे पोरगी परास लगीन महत्वाचं आहे वय, अरे काय कळतं का नाही? संतो आबा थोडं रागानं असं म्हणाला. आगा संतो आबा, वशा हे गडे घेऊन आला या, तिकडं बघ जरा. आता वाजल्या 9, 10ला नवरा देवाला न्यायला पाहिजे. लग्नाची इसारत घेतली नव का? सावळा समजुतीच्या स्वरात म्हणाला. हे बघा, तुमची इसारत चांदीला पडू द्या तिकडं, माझ्या शालीचं बरं वाईट बघा अगोदर, तिला काय तर होईल पुन्हा, पटकन बघा लवकर. हिरा रडतच म्हणाली. ए हिरा का, ही इसारत तुमच्याच नवऱ्यानं घेतली नव का? अहो राहू दे तिकी तिकडं, बघून घेऊ दे त्याचा त्याला त्यो, आम्हाला काय करायचंय मग? नामा शिंदे थोडा तिरस्कारानं म्हणाला.
वशा कावरा बावरा झाला आणि म्हणाला, हे बघा ए गड्यानो, तसं काय करू नकासा, तसं काय करू नकासा, मी तुमच्या पाया पडतो. ए संतू आबा, संतू आबा, तू आणि हिरे शालीला घेऊन शान दवाखान्यात जावा आणि मी हे गडी घेऊन शान लगीन वाजवायला जातो. अरे मी इसारत घेतली हा, इसारत घेतली हा, आणि ती पण शालीसाठी दवाखान्यात खराचली हा. तुम्हाला हात जोडतो, तुम्हाला हात जोडतो, माझ्या शालीसाठी, माझ्या शालीसाठी तुम्ही दवाखान्यात जावा. मी पण शालीसाठी इसारत वाजवायला जातो, मी पण शालीसाठी इसारत वाजवायला जातो, इसारत वाजवायला जातो.